सर्व विद्यार्थी, पालक आणि शिक्षकांना नमस्कार. आपल्या महाराष्ट्रामध्ये नव्हे तर आपल्या संपूर्ण भारतामध्ये नव्या शैक्षणिक पद्धतीचा स्वीकार हा करण्यात आलेला आहे, ज्याला आपण न्यू एज्युकेशन पॉलिसी किंवा नवीन शैक्षणिक धोरण 2020 म्हणून ओळखतो. या धोरणाच्या अंतर्गत कौशल्याधिष्ठित शिक्षण म्हणजेच स्किल एज्युकेशनला अत्यंत अनन्यसाधारण असे महत्त्व प्राप्त झाले आहे. नव्या शैक्षणिक पद्धतीमधल्या स्किल एज्युकेशन म्हणजेच कौशल्याधिष्ठित शिक्षणावर आधारित अनेक स्पर्धांमध्ये कौशल्याधिष्ठित शिक्षण काळाची गरज या विषयावरचा निबंध भाषण आपल्याला अभ्यासायचं असतं. आज आपण या विषयाचा अत्यंत साकल्याने विचार करणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही अशाच दर्जेदार भाषणे आणि निबंधासाठी आपली विचार वेल ही यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब करा. अभ्यासूया कौशल्याधिष्ठित शिक्षण काळाची गरज. कौशल्य आणि ज्ञान हे देशाच्या आर्थिक उन्नतीसाठी, वाढीसाठी आणि समाजाच्या विकासासाठी प्रेरित करणारे महत्त्वाचे घटक आहेत. शिक्षणामुळे देशातील प्रत्येक व्यक्तीला जीवन जगण्याचे आणि स्वतःच्या कलागुणांना वाव देण्याचे महत्त्व पटले आहे. पण सध्याच्या धावत्या युगामध्ये पारंपरिक शिक्षण घेण्याबरोबरच कौशल्य शिक्षण घेणे गरजेचे झाले आहे. या आधुनिक काळात शिक्षण महत्त्वाचे असले तरी फक्त पदवी किंवा पदवीचे शिक्षण घेऊन तरुणांना कामे मिळणार नाहीत. याचे कारण म्हणजे या तरुणांना न मिळालेले कौशल्य शिक्षण. सध्याच्या काळातील कंपन्यासुद्धा कौशल्य ज्ञान असलेलेच तरुणांना संधी उपलब्ध करून देतात. कौशल्य प्राप्त असलेल्या तरुणांमुळे देशाचा विकास होतोच, त्यासोबत समाजाचाही विकास घडून येण्यास मदत होते. कौशल्य शिक्षणाचे महत्त्व शासनाला माहीत असल्यामुळे शासन त्यासाठी वेगवेगळ्या योजना आखत असते. BTech, DD कौशल्य आणि NDFQ यांसारखे कौशल्य गुणांमध्ये भर घालणाऱ्या संस्था आज निर्माण झाल्या आहेत. कौशल्य शिक्षणामुळे व्यक्तीला त्याच्या गुणांचा वापर करून त्याच्या जीवनात प्रगल्भता व व्यावसायिकता निर्माण करता येते. कौशल्य शिक्षण जागतिकीकरणासाठी सुद्धा महत्त्वाचे ठरेल. कौशल्य शिक्षणाचा फायदा आंतरराष्ट्रीय स्तरावर सुद्धा होतो. पारंपरिक शिक्षण जरी महत्त्वाचे असले तरी कौशल्य शिक्षण असणेसुद्धा गरजेचे झाले आहे. यामुळे महात्मा फुले यांनी शिक्षण देत असताना कौशल्य प्राप्त असणे हेही गरजेचे आहे असे सांगितले होते.
सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाने पदवी आणि पदव्युत्तर शिक्षणक्रमामध्ये 4 क्रेडिट असलेला कौशल्य विकास हा नवा विषय विद्यार्थ्यांना अभ्यासासाठी आणला आहे. कौशल्य शिक्षण सामाजिक, आर्थिक व वैयक्तिक अशा सर्व घटकांचा विकास घडवून आणण्यास मदत करू शकतो. आपल्या देशातील तरुणांची संख्या बघता आपल्या तरुणांना शिक्षणासोबतच देशाचा विकास करण्यासाठी कौशल्य शिक्षण देणे आणि घेणे गरजेचे झाले आहे. मेक इन इंडियासारखे उपक्रम राबवून भारतातील तरुणांच्या कौशल्याला वाव देण्याचा प्रयत्न सरकार पूर्ण करत आहे. कौशल्य शिक्षण व्यक्तीच्या विकासाला महत्त्वाचे झाले आहे. कौशल्यप्राप्त ज्ञान देशाच्या उन्नतीसाठी, आर्थिक वाढीसाठी, प्रगतीसाठी महत्त्वाचे आहे. पारंपरिक शिक्षण जरी मूलभूत असले तरीसुद्धा कौशल्य शिक्षण, कौशल्याधिष्ठित शिक्षण ही मात्र काळाची गरज बनली आहे हे नक्की. म्हणूनच सदृढ, संपन्न आणि कर्तव्यदक्ष पिढीच्या निर्मितीसाठी कौशल्याधिष्ठित शिक्षण हे अत्यंत आवश्यक ठरते. मी माझ्या क्षेत्रात, माझ्या शिक्षणात फक्त पदवी घेऊन थांबणार नाही, तर त्या पदवीतील सर्व कौशल्ये प्राप्त करून स्वतः रोजगाराची निर्मिती करणे व रोजगारासाठी सज्ज असेल. ज्यांच्याकडे कौशल्य आहेत तो जगात कुठेही पोट भरू शकतो असं पूर्वी लोक म्हणायचे, परंतु आज शिक्षणामध्ये कौशल्याधिष्ठित शिक्षण आणून एक प्रकारे आपले शैक्षणिक धोरण हे नव्या क्रांतीच्या दिशेने वाटचाल करीत आहे असे मला वाटते. म्हणूनच चला कौशल्याधिष्ठित शिक्षणाची कास धरूया. म्हणूनच चला कौशल्याधिष्ठित शिक्षणाची कास धरूया आणि नवा भारत घडवूया. मित्रांनो, हा निबंध तुम्हाला, हे भाषण तुम्हाला कसे वाटले ते कमेंट बॉक्समध्ये लिहा. व्हिडिओला लाईक व शेअर करा. आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. सगळ्यांना शुभेच्छा. धन्यवाद.